बोगस कागदपत्र बनवून एका इसमाने चारचाकी गाडी एका दुसऱ्या इसमाला विकल्याची घटना बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. बदलापूर वालोली परिसरात भूषण चव्हाण हे पाच ते सहा वर्षापासून टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा व्यवसाय करतात आणि हाच व्यवसाय करताना त्यांनी एका इसमाला त्यांची चारचाकी गाडी गाडी दिली होती, परंतु त्या अ, इसमाने त्यांची चारचाकी गाडी त्यांचेच बोगस कागदपत्र बनवून दुसऱ्या इसमाला विकली आहे. नेमकी काय घटना घडली आहे, आपल्यासोबत भूषण चव्हाण स्वतः उपस्थित आहेत. अ, दादा, काय सांगाल, काय घटना घडली होती?
साहेब, आपल्याकडे एक सौरव नावाचा व्यक्ती आला होता. त्यांनी आपल्या फेसबुकच्या माध्यमातून आपल्याकडून नंबर कलेक्ट केला त्यांनी. तर माझ्याशी कॉन्टॅक्ट केले. तर एक दिवसासाठी त्याला भाड्याने गाडी हवी होती, जसं की त्याला कंपनी दाखवण्यासाठी. तर कंपनी आपल्याकडं पाच वर्षापासून आपण गाडी भाड्याने देतो आहोत. तर तो गाडी नेला म्हणे का सकाळी नेऊन संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत रिटर्न येणार म्हणे. आणि डॉक्युमेंट आपल्याला Aadhaar card, PAN card, driving licence, light bill याचे झेरॉक्स दिले त्यांनी. तर म्हटलं आपल्याकडे डॉक्युमेंट दिले तर आपल्या कोणाच्या मनात येणार नाही का, अशी काही गोष्टी काय करू शकतो. तर त्या व्यक्तीने अ, अचानक दुपारी कॉल न लागता वगैरे तो नंतर चार ते पाच वाजताचा कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तो बोलतो मी आठ वाजेपर्यंत येतो. पण नंतर एक अचानक रात्री नऊ वाजता मी त्याला कॉल करतो आहे, तर त्याचा कॉल काय त्यांनी उचलला नाही आणि अचानक मला मेसेज करतो आहे की साहेब, तुमची गाडी अशा अशा ठिकाणी आहे, तुम्ही गाडी कलेक्ट करून घ्यावे. आणि त्या व्यक्तीचे पुढच्याचा नंबर दिले मला. तर ते नंबर दिल्यास मी त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट केले. तर त्या व्यक्तीला मी बोलल्यानंतर की बाबा ही माझी गाडी तिथं काय करते, तर त्या व्यक्तीने मला डायरेक्ट बोलले की बाबा ही गाडीचा माझा व्यवहार झालेला आहे, का मी अशा अशा अमाऊंटला केलेला आहे. तर मी त्यांना बोललो की तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट न घेता कसं काय? नाही म्हणे माझ्याकडे डॉक्युमेंट आहेत भूषण चव्हाणच्या नावाने. म्हटलं साहेब भूषण चव्हाण तर मी आहे म्हटलं. तेव्हा या गोष्टी मला क्लिअर झाल्या की बाबा ह्या गोष्टी व्यक्ती आहे, जो पुढचा व्यक्ती होता माझ्याकडून गाडी घेऊन गेला, त्यांनी माझं आधार कार्ड डुप्लिकेट बनवलं आहे, फोटो त्याचा आहे, नाव माझं आहे, ॲड्रेस माझा आहे, पॅन कार्डवर नंबर तर नाही आहे पण फोटो त्याचा आहे, नाव माझं आहे. अशा गोष्टी काही एडिट केल्यात त्यांनी आणि फसवणूक करण्यात आल्या जास्त करून. का त्या पुढच्या जो गाडी घेतली आहे त्यांनी तो एक साळवे मोटर्सवाला आहे, म्हणजे त्याचा एक एक साळवे मोटर्सवाला आहे तर त्यांनी ना अ, तो सेल परचेस करतो, सेकंड हँड गाड्या घेतो, सेकंड गाड्या विकतो.
डॉक्युमेंट दाखवणार आहे.
तर त्याने एवढा विचार न करता मराठी माणूस समजून त्यांनी गाडी घेतली. तर गाडी घेतल्यानंतर मग त्या व्यक्तीला काही गोष्टी खऱ्या कळाल्यानंतर तो जरा टेन्शनमध्ये येऊन मग त्याने दुसऱ्या दिवशी बोलूया म्हणून असं बोलला. तर या दिव त्याच सेम डेटला आम्ही पोलीस स्टेशनला गाठले. पोलीस स्टेशनला गाठल्यानंतर पोलिसांचा पण रिस्पॉन्स चांगला भेटला आहे. अर्ज आम्ही दिलेले आहेत साहेबांना. साहेब थोरवे साहेब आम्हाला रिस्पॉन्स देत आहेत. आता पात्रे साहेबांना संध्याकाळी भेटणार आहोत तुम्ही, त्या गोष्टीची चौकशी होणार आहे. जसा व्यक्ती म्हटलं आहे, हा व्यक्ती आहे ज्यांनी माझ्याकडून गाडी नेली होती भाड्याने, ह्या व्यक्तीने परस्पर गाडी सेल केलेली आहे.
हा तो प्रूफ म्हणून एक व्हिडिओ पण त्यांनी बनवला होता.
एक अ, हां, एक विकत गाडी घेणाऱ्या व्यक्तीने एक प्रूफ व्हिडिओ घेतलेले, तर हे त्यांनी मला नंतर संध्याकाळी पाठवले.
हम्म.
हे साळवे साहेब आहेत.
डीलरशिपचे ओनर आणि त्यांना मी दोन लाख सत्तर हजार रुपये रुपये रोख स्वरूपात दिलेले आहेत. हे सगळे पैसे आहेत, त्यांना दिलेले आहेत पैसे मी दोन लाख सत्तर हजार. उर्वरित जी रक्कम आहे.
या बोगस इस्मानी त्याची गाडी दुसऱ्या इस्माला विकली आणि प्रूफ म्हणून काही व्हिडिओ देखील त्या ज्यांनी विकत घेतले त्या त्यांनी बनवले असल्यामुळे अ, या ठिकाणी या जे मेन ओनर आहेत त्यांना तो व्हिडिओ भेटला. अ, पोलिसांनी काय पुढं हे केलं आता?
पोलिसांनी सा आपल्याला आधारित सांगितलं तुमची गाडी तुम्हाला मिळून जाणार, कारण की ओरिजिनल डॉक्युमेंट आपल्याकडे असल्यामुळे, कारण की आपल्याला न काय कळता गाडी परस्पर विकली गेलेली आहे, तर तुमची गाडी मिळून जाईल दिलासा दिलेला आहे आम्हाला आणि आम्ही पण त्या गोष्टीला फॉलोअप घेतो आहे, साहेबांना भेटतो आहे, आज पण भेटून आलो, साहेबांचा रिस्पॉन्स मिळतो आम्हाला. आज संध्याकाळी भेटल्यानंतर आम्हाला अजून पुढं आदेश होईल.
एकंदरीत पोलीस आता पुढच्या घटनेचा तपास करतायत. आता कशा प्रकारे पोलीस आरोपीचा शोध घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.